CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सिटी इंडिया न्यूज चा दणका. आदिवासी समाजाच्या दोन लाभार्थ्यांना तात्काळ मदत. कळमेश्वर तालुका. प्रशांत भाऊ मडावी यांच्या माहितीनुसार प्रशांत भाऊ मडावी यांच्या प्रयत्नांना यश. आज दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी मुक्काम बुधला, पोस्ट मोहपा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून श्री रायभान शंकर कौर्ती आणि श्री किसन झणकलाल उईके यांना श्रीमती मायाताई चिंतामण इवनाते, माजी जनजाती आयोग किसान सदस्य, नवी दिल्ली तथा माजी महापौर नागपूर आणि श्री शिवकुमार कोकोडे, माजी अध्यक्ष, प्रकल्पस्तरीय नियोजन व आढावा समिती नागपूर, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नागपूर आणि श्री नितीन इसोकर साहेब, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प गिरीपेठ नागपूर यांच्या हस्ते प्रत्येकी 50,000 दोन लाभार्थ्यांना आकस्मिक सानुग्रह निधी देण्यात आले. ह्यावेळी प्रशांत मडावी, महामंत्री, भाजपा आदिवासी आघाडी नागपूर जिल्हा ग्रामीण, प्रवीण कौर्ती, महामंत्री, भाजपा आदिवासी आघाडी कळमेश्वर तालुका, अविनाश गेडाम, अध्यक्ष, भाजपा आदिवासी आघाडी कळमेश्वर तालुका, रियाज चौरे, नीरू कौर्ती उपस्थित होते. टीप: बुधला ग्रामपंचायतकडून आदिवासी समाजाच्या लाभार्थ्यांना कोणताच निधी देण्यात आलेला नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी, कळमेश्वर.